हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवर. तर आजचा व्हिडिओ आहे मी गावाला चालले, त्याचा मी थोडासा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आम्ही घरातील सर्वजण निघायला लागलोय माझ्या माहेरच्या गावी. तर माझं माहेरचं गाव आहे आजरा तालुक्यात. तिथं आम्ही निघायला लागलोय. सकाळी आम्ही साडे अकरा वाजता घरातून बाहेर पडलेलो आणि पोचायला आम्हाला तिथं चार वाजले होते. साडेतीन तास चार तास लागतात. मध्ये बस न मिळाल्यामुळे थोडा उशीर झाला आम्हाला जाण्यासाठी.
पुढे गेला. Bye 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 bye. Bye करते रे, बाय करते, bye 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 bye. हे चला करू नका मला काय.
आणि आ हा आहे बेंगलोर पुणे राष्ट्रीय महामार्ग, म्हणजे हायवे आहे. इथं रस्त्याचं काम चालू आहे. भरपूर दिवस झाले, वर्ष होऊन गेलं हे काम चालू आहे रस्त्याचं. आणि माहेरला जाण्याची ओढ ही सर्वांनाच खूप असते, त्यामुळे मला खूप आनंद झाला होता. पोरांच्या शाळा असल्यामुळे आधीमध्ये आपल्याला जाता येत नाही, पण कोणत्या तरी निमित्तानं आपण जात असतो. हा आहे गोवा वेस. तिथे बैलगाडी नकली लावलेली होती, ती छान वाटली, मी तेवढीच मी व्हिडिओमध्ये घेतली. आणि हा आहे आमच्या गावाला लागून असलेला छोटासा घाट आहे आणि पुढच्या वळणावर आमचं गाव दिसतं, त्यामुळे खूप छान वाटते इथं आल्यावर. छोटासाच घाट आहे पण खूप छान आहे. येताना मी घरातून साडेपाचला बाहेर पडलो, लगेचच त्यांना भेटून. पाय निघत नव्हता पण नाईलाज, पोरांच्या शाळेमुळे यायला भाग होतं. आणि इथून आमचं गाव थोडंसं दिसतं, थोडं थोडं. छोटंसं खेडेगाव आहे माझं माहेर. आणि त्या आंब्यांची आणि नारळाची वगैरे झाडं बाग आहेत. चला तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.